नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor recipe तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला घट्ट असे दही कसे लावावे ते सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण दही लावतो पण ते दही व्यवस्थित जमत नाही. मग घट्ट असं दही कसं तयार करावं तेच सिक्रेट मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. मी दही लावण्यासाठी एक मातीचे छोटेसे मडके घेतलेले आहे. यात मी दही लावणार आहे. ह्या मडक्याला व्यवस्थितरित्या धुवून घेतलेले आहे. आता यात आपण दूध काढूया. आता मातीच्या मडक्यामध्ये दूध व्यवस्थित काढून घेतलेले आहे. आता हे दूध आपल्याला गॅसवर तपवायला ठेवायचे आहे. ते किती वेळ तपवायचे आणि कसे तपवायचे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर मग दूध तापवायला ठेवू. आपण गॅसची फ्लेम ही कमी ठेवलेली आहे. कमीच फ्लेमवर हे दूध उकळू द्यायचं आहे. तुम्ही जर मोठ्या मडक्यात किंवा जास्त दुधाचे जर दही तुम्हाला लावायचे असेल तर अशा वेळेस दूध उतू जाऊ नये म्हणून तुम्ही खाली भांड्यामध्ये एक बशी टाकली तरी चालते, म्हणजे ते दूध उतू जाणार नाही. दूध हे उकळलेलं आहे. जसं आपण नेहमीप्रमाणे दूध तापवतो त्याप्रमाणे दूध तापवून घ्यायचं, पण थोडा वेळ तापवल्यानंतर त्याला अजून थोडा वेळ आपल्याला हलवायचं आहे आणि अजून थोडीशी त्याला उकळी येऊ द्यायची आहे. दूध आता छानपैकी उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याला आपण नॉर्मल दूध जसं तपवतो त्यापेक्षा थोडं जास्त याला तापवायचं आहे, म्हणजे गॅस हा सुरूच ठेवायचा आहे. आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की दूध हे उतू जाता कामा नये, म्हणजे दुधाला घट्टपणा इथे येणार आहे. दूध पूर्णपणे तापलेलं आहे आणि मी जी थोडी आटवण्याची प्रोसेस सांगितली त्याच प्रकारे मी इथे ती केलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आता दूध हे कोमट होऊ द्यायचे आहे, म्हणजे जसं आपलं यामध्ये बोट जाईल किंवा आपल्याला ते सहन होईल. दूध आता कोमट झाले आहे की नाही ते चेक करू. आपलं बोट त्यामध्ये जाऊ शकेल एवढं ते कोमट हवं, नाही तर एकदम जास्त गरम ते नको. आता यामध्ये आपल्याला माझ्याकडे विरजण आहे म्हणजेच दही, एका साईडने ते सोडायचं आहे आणि त्याला मिक्स करायचे नाहीये. बस एवढ्यातच आपले दही हे तयार होणार आहे. आता यावर व्यवस्थितरित्या झाकण ठेवायचे आहे आणि रुमालाने व्यवस्थित त्याला कव्हर करायचं आहे.
आता याला 12 ते 13 तास असंच राहू द्यायचं आहे. नंतर आपण ते चेक करणार आहोत. घट्टसर दही जमण्याचे सिक्रेट म्हणजे असे की आपल्याला दूध हे एकदा उकळल्यानंतर परत 2 ते 3 मिनिट उकळवायचे आहे आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित झाकण ठेवून रुमालाने कव्हरअप करायचे आहे. आता याला आपण 12 ते 13 तासानंतर बघू की दही हे कशा प्रकारे तयार झालेले आहे. चला तर मग बघूया दही कशा प्रकारे जमले आहे. आता आपण हा रुमाल काढूया. ह्या दह्याला 12 ते 13 तास झालेले आहेत. आता आपण दह्यावरचं झाकण काढूया. तुम्ही दही बघू शकता, घट्टसर दही येण्यासाठी मी ज्या ज्या ट्रिक तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे. बघू शकता, हे बघा, वाव, दही एकदम छान असं जमलेलं आहे. तुम्हाला जर माझी दही करण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.